नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण IBPS पॅटर्ननुसार नोंदणी मुद्रांक शुल्क विभाग भरती 2025साठी बघा आपण आज मित्रांनो ठिकाणी पद गड शिपाई या पदासाठी बघा गणित व बुद्धिमत्तेचे मित्रांनो आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्नपत्रिका मित्रांनो कव्हर करत आहोत. बघा मित्रांनो, एकदम सोप्या ट्रिक्सनुसार मित्रांनो आपण हे जे सर्व काही प्रश्न आहेत मित्रांनो या ठिकाणी सोडवणार आहेत. आणि मित्रांनो एकदम मित्रांनो बघा सोप्या ट्रिक्स आहेत आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे 100% मित्रांनो बघा या ठिकाणी परीक्षा मित्रांनो येणारी प्रश्न आहेत. त्यामुळे बघा तुम्ही हा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत अभ्यासून घ्या आणि नवीन असेल आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब बघा तुम्ही या ठिकाणी आत्ताच करून घ्या. तर बघा पहिला प्रश्न काय आहे बघा, अ हा एक काम 20 दिवसात करतो व ब हा तेच काम 30 दिवसात करतो व अ ब क मिळून ते काम 6 दिवसात करतात, तर एकटा क ते काम किती दिवसात करलं? मित्रांनो बघा आजच्या जे मित्रांनो आपले थोडे मित्रांनो जे प्रश्न आहेत ते मित्रांनो थोड्याशा मित्रांनो हाय लेवलच्या ठिकाणी असणार आहेत. तर बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला जर एका बारात कळत नसेल तर मित्रांनो बघा व्हिडिओ पॉज करून तुम्ही दोन बार जो आहे एकदाच बघून त्या ठिकाणी तुम्ही हा जो प्रश्न आहे समजून घेण्याचा प्रयत्न करत चला. बघा मित्रांनो, हा मित्रांनो काय करत आहे बघा, एक काम मित्रांनो या ठिकाणी 20 दिवसात करते तर ब तेच काम 30 दिवसात आणि अ ब क मित्रांनो ह्याचे तिघाचे एक मित्रांनो काम जे आहे 6 दिवसात करतात. तर बघा सरळ अ हा मित्रांनो बघा या ठिकाणी की अ ब क घेऊन टाकू, अ या ठिकाणी ब व या ठिकाणी क. तर बघा अ हा मित्रांनो जे एक काम आहे ते किती दिवसात करते तर 20 दिवसात, ब हा मित्रांनो 30 दिवसात आणि अ क ब आणि क हे तिघे मित्रांनो 6 दिवसात. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाची योग्य आन्सर काढण्यासाठी या सर्वांच्या या ठिकाणी बघा आपल्याला सर्वप्रथम लसावी काढणं आवश्यक आहे. तर या सर्वांचा मित्रांनो बेरीज लसावी म्हणजे काय, तर या तीनही संख्यानं त्या अशी एखादी संख्या घ्या की या तीनही संख्या त्या मित्रांनो संख्येला पूर्णपणे भाग गेला पाहिजे. तर ती संख्या आहे मित्रांनो बघा आपण 60 घेऊ, 60, 120, 180 अशी कोणतीही तुम्ही संख्या घेऊ शकता, परंतु आपण मित्रांनो सोपी संख्या घेऊ, 60 संख्या घेऊन टाकू. तर बघा त्या या ठिकाणी किती 20 त्रिक 60, 30 दोन्ही 60 आणि मित्रांनो 6 10 या ठिकाणी 60. तर आता बघा मित्रांनो सरळ आपल्याला अ ब क मित्रांनो बघा तिघाचं काम काढून घ्यायचं आहे, काढून घेऊन पुन्हा या ठिकाणी कच आपल्या ठिकाणी काम काढायचं आहे. तर सरळ मित्रांनो बघा आता सरळ अ ब क मित्रांनो बघा या ठिकाणी कामाची कार्यक्षमता किती आहे मित्रांनो, अ प्लस ब प्लस क या बघा तिघाच्या मित्रांनो बघा कामाची मित्रांनो ही जी कार्यक्षमता आहे मित्रांनो, हे मित्रांनो आहे कार्यक्षमता या ठिकाणी लक्षात ठेवायचं बघा तुम्हाला, ही असणार आहे मित्रांनो त्यांच्या कामाची या ठिकाणी कार्यक्षमता. तर बघा अ ब क मित्रांनो बघा या ठिकाणी कामाची कार्यक्षमता आपल्याला किती भेटली, तर या ठिकाणी मित्रांनो 10 भेटली. तर या ठिकाणी 10 आपण घेऊन टाकू. आता सरळ बरोबर या ठिकाणी तर आता बघा अ ची मित्रांनो किती आहे बघा 3 म्हणून 3, पुन्हा ब ची किती आहे 2, व या ठिकाणी आता क ची काढायची आहे या ठिकाणी क ला क जशाच तसं या ठिकाणी बरोबर 10 ला 10. तर आता बघा या ठिकाणी मित्रांनो सरळ 3 2 मित्रांनो झाले किती 5, 5 प्लस क बरोबर 10. आता मित्रांनो बघा सरळ हे क बरोबर हे 10ला 10 आणि हे जे मित्रांनो इकडं 5 प्लसमध्ये आहे, इकडं झालं मित्रांनो मायनसमध्ये. सरळ आता जे मित्रांनो बघा 10तून मित्रांनो 5 गेले, उरले किती 5. आणि मित्रांनो हे जे सरळ 5 आहे मित्रांनो या 5 जर आपण या लसावीला जर आता भागलं तर आपला मित्रांनो शेवटचा आन्सर भेटून जातं. तर सरळ मित्रांनो हे जे लसावी आहे एकदम 60, या 60 घेऊन टाका आणि मित्रांनो हे जे 5 आहे मित्रांनो बाकी ही 5 घेऊन टाका. आता बघा 5 के 5 उरलं किती मित्रांनो 2, पुन्हा सॉरी 1 उरलं, पुन्हा 5 2 10, म्हणजे मित्रांनो 12 तास ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. तर काय मित्रांनो एकता मित्रांनो क जे आहे ते काम या ठिकाणी पूर्ण 12 तासामध्ये मित्रांनो पूर्ण करेल, म्हणजेच पर्याय क्रमांक या ठिकाणी ब आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक दुसरा. बघा हा प्रश्न पाहण्यापूर्वी मित्रांनो एक महत्त्वाची बातमी म्हणजे आम्ही तुमच्यासाठी बघा मित्रांनो या परीक्षेसाठी इम्पॉर्टंट PYQ या ठिकाणी एकट्ठा करून या ठिकाणी बघा 1500 प्लस प्रश्नांचा मित्रांनो या ठिकाणी आम्ही तुमच्यासाठी महाठोकळा बघा या ठिकाणी मित्रांनो क्रिएट केला आहे बघा महाठोकळा. तर बघा मित्रांनो या महाठोकळामध्ये आजवर मित्रांनो बघा जेवढे काही बघा IBPS pattern आहे मित्रांनो प्रश्नसंच विचारले होते, कव्हर केले होते परीक्षेमध्ये, ते सर्व काही प्रश्न मित्रांनो बघा या ठिकाणी GK GS आणि करंट अफेअर्सच्या मित्रांनो बघा रूपामध्ये या ठिकाणी आम्ही क्रिएट करून हा महाठोकळा या ठिकाणी तयार केलेला आहे. ज्यांना कोणा मित्रांनो बघा हा पाहिजे असेल किंवा मिळवायचा असेल त्यांनी बघा 7414939007 या नंबरवर मित्रांनो फक्त आणि फक्त 99 रुपये पे करा. पे केले स्क्रीनशॉट जे मित्रांनो बघा या नंबरच्या व्हॉट्सअपला तुम्ही टाकून टाका मित्रांनो, तुम्हाला लगेच 2 मिनिटाच्या आत आम्ही बघा मित्रांनो तुम्हाला हा महाठोकळा देऊन टाकू. मित्रांनो बघा मी काय म्हणतो, तुम्ही एक बघा अवश्य एकदा खरेदी करून घ्या आणि मित्रांनो बघा खरेदी करून हे जे 1500 प्रश्न आहेत मित्रांनो हे सर्व काही मित्रांनो पाठ करून घ्या. कारण मित्रांनो बघा मी अशी हमी भरतो या ठिकाणी आपल्या या महाठोकळ्यातूनच मित्रांनो बघा तुम्हाला या ठिकाणी GK GS आणि करंट अफेअर्सचे प्रश्न तुम्हाला येतील अशी मी या ठिकाणी बघा 100% मित्रांनो ठिकाणी हमी भरून तुम्हाला देऊ शकतो. तर बघा मित्रांनो दुसरा प्रश्न काय आहे, रामने MRPवर 20% सवलतीवर एक बाईक खरेदी केली व एक वर्षानंतर रामने ती बाईक रमेशला 10% तोट्यात विकली. आणखी एक वर्षानंतर रमेशने ती बाईक रंजनला 20% नफ्यात विकली. तर रंजनने 1,29,000 रुपये दिले असतील तर बाईकची MRP किती? काही करू नका मित्रांनो बघा या ठिकाणी आपण रामची मित्रांनो या ठिकाणी MRP किती आहे 20% सवलत. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला शेवटचा आन्सर MRP काढायचे आहे, म्हणून ही शेवटची MRP आपण या ठिकाणी X मानून घेऊ. X मित्रांनो बघा आता सरळ X गुणाकार काय मित्रांनो बघा रामनं काय केलं मित्रांनो 20% सवलतीवर म्हणजे सगळ्यांनी या ठिकाणी किती तो मित्रांनो तो गाडीवाल्याला फक्त आणि फक्त 80% रक्कम दिला, म्हणून ठिकाणी आपण छेद अंशामध्ये 80% घेऊ आणि छेदामध्ये या ठिकाणी टक्क्यांच्या खाली एकदाशी 100%. पुन्हा मित्रांनो काय केलं बघा या ठिकाणी रामनं एक वर्षानंतर ती बाईक मित्रांनो बघा 10%ने 10% तोट्यात मित्रांनो बघा रमेशला विकली किती 10% तोट्यात, म्हणजे ठिकाणी किती तो मित्रांनो काय केला 100% मित्रांनो बघा तो 80% जरी स्वीकारला असेल 80% रक्कम, परंतु तो या ठिकाणी 80% रक्कम मित्रांनो 100% होते. तर मित्रांनो बघा 100 मध्ये ज्या ठिकाणी तो 10% तोट्याने विकला तर या ठिकाणी तो 90% बघा किंमत तो आकारला होता, म्हणून ठिकाणी पुन्हा एकदाशी या ठिकाणी 90% घेऊन टाका आणि टक्क्यांच्या खाली 100%. पुन्हा मित्रांनो बघा काय केलंय रमेशने. रमेशने मित्रांनो आणखी एक वर्षानंतर रमेशने ती बाईक रंजनला किती 20% नफ्यात, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो रंजन बघा, तर मित्रांनो रमेशने काय केलं बघा, 100% रक्कम घेतली किती 90% म्हणजे या ठिकाणी 100, पुन्हा 20% यामध्ये प्लस केली म्हणजे या ठिकाणी 20% नफ्यात म्हणजे या ठिकाणी 20% प्लस जर केलं झाले किती 120. सरळ मित्रांनो बघा हे जे 120 आहेत इथं अंशामध्ये घेऊन टाका, अंशामध्ये आणि छेदामध्ये 100% घेऊन टाका. ओके, आता बरोबर मित्रांनो इकडे 1,29,000 मित्रांनो जे की रंजनने मित्रांनो रमेशला दिले होते 1,29,000. आता बघा मित्रांनो सरळ काही करू नका. आता मित्रांनो सरळ हे जे मित्रांनो बघा 29,000 आहे मित्रांनो, सरळ हे 29,000 जशाच तसे घेऊन टाका, हे 1,29,000. आणि मित्रांनो बघा आता याच्या गुणाकारामध्ये मित्रांनो आता काय काय आपल्याला घ्यायचं आहे ते बघूया एक बार. याच्या गुणाकारामध्ये मित्रांनो घेण्याच्या अगोदर तुम्ही काय करा, तर बघा या सर्वप्रथम आपण वरचे मित्रांनो जे 0 0 हे ते सर्व सर्व काही ठिकाणी आपण कॅन्सल करून घेऊ. सरळ हा एक शून्य कॅन्सल, वरचा कॅन्सल करा, हा कॅन्सल करा, वरचा कॅन्सल करा, ह्या कॅन्सल करा, वरचा कॅन्सल करा. आता बघा मित्रांनो सरळ 29,000 आहेत मित्रांनो, सरळ 29,000 सॉरी 1,29,000 जशाच तसे ठेवून टाका. आणि बघा मित्रांनो आता जे मित्रांनो बघा याच्या गुणाकारामध्ये हे जे अंशात दिले मित्रांनो छेदामध्ये येतील, छेदातले मित्रांनो अंशात येतील. सरळ हे 10 पुन्हा आता बघा हे सरळ काय मित्रांनो 10 गुणाकारात हे 10 गुणाकारात हे शेवटचे 10. आणि पुन्हा बघा याच्या छेदामध्ये मित्रांनो हे 8 गुणाकारात 9 गुणाकारात 12. जर मित्रांनो बघा आता जर या ठिकाणी आपण सर्वांचा जर या ठिकाणी गुणाकार भागाकार जर केला तर शेवटचा आन्सर येते बघा मित्रांनो ठिकाणी 1,50,000 रुपये, 1,50,000 म्हणजे या ठिकाणी किती मित्रांनो पर्याय क्रमांक मित्रांनो किती क या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. मित्रांनो बघा या ठिकाणी आपल्याला वेळेची बचत करायची आहे आणि मी जर मित्रांनो या ठिकाणी जर आता तुम्हाला एक्सप्लेनेशन याचं देत बसलो तर थोडं थोडं मित्रांनो जो व्हिडिओ आहे तो थोडासा मित्रांनो लांब होतो. त्यामुळे बघा मी या ठिकाणी मित्रांनो लगेच मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नाचे योग्य आन्सर या ठिकाणी काहीही गुणाकार भागाकार न करता सांगून टाकलेलो आहे. तर बघा तुम्हाला जर काही डाऊट असेल तुम्ही या ठिकाणी करून पाहू शकता. पुढे बघा आता याच प्रकारे प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एका रिंगणाच्या परिघावर समान अंतरावर 6 मुली उभे आहेत. प्रज्ञा व सीमा एकमेकींच्या विरुद्ध बाजूला उभे आहेत. राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मीना उभी आहे. गीताच्या बाजूला स्वाती आणि विरुद्ध बाजूला राधा उभी आहे. तर गीता व सीता यांच्यामध्ये कोण उभी आहे या प्रकारचा प्रश्न विचारला. सर्वप्रथम बघा मित्रांनो या ठिकाणी सुरुवातीपासून या ठिकाणी आपण मांडून घेत जाऊ. बघा मित्रांनो एक रिंगणाचा परिघ आहे, त्या परिघावर समान अंतरावर मित्रांनो बघा 6 मुली उभ्या आहेत. मित्रांनो बघा या ठिकाणी पुन्हा काय प्रज्ञा व मित्रांनो सीमा जे आहेत बघा मित्रांनो एकमेकीच्या विरुद्ध बाजूला उभे आहेत का, तर प्रज्ञा व मित्रांनो या ठिकाणी सीमा एकमेकींच्या विरुद्ध बाजूला उभे आहेत मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी किती कसं उभे असेल मित्रांनो तर सांगून टाकतो. बघा या ठिकाणी जर सीमा उभी असेल, बघा या ठिकाणी जर सीमा उभी असेल या ठिकाणी तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जर सीमा उभी असेल तर तिच्या मित्रांनो एकदम विरुद्ध बाजूला या ठिकाणी प्रज्ञा उभी आहे. मित्रांनो किती या ठिकाणी प्रज्ञा एकदम विरुद्ध बाजूला उभी आहे, या ठिकाणी प्रज्ञा. आता बघा मित्रांनो पुन्हा राधा व प्रज्ञा मित्रांनो यांच्यामध्ये मीना उभी आहे. काय राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मित्रांनो मीना उभी आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी किती या जर ठिकाणी मित्रांनो बघा मीना असेल, या ठिकाणी जर मीना असेल मीना, तर या ठिकाणी मित्रांनो बघा राधा असणार आहे. बघा या ठिकाणी राधा, कारण मित्रांनो बघा राधा व प्रज्ञा यांच्यामध्ये मित्रांनो मीना उभी आहे, या ठिकाणी मीना. पुन्हा बघा या ठिकाणी गीताच्या बाजूला स्वाती आहे. तर काय मित्रांनो गीताच्या मित्रांनो बाजूला या ठिकाणी स्वाती आहे. तर काय मित्रांनो बघा स्वाती आहे. काय मित्रांनो बघा गीताच्या बाजूला स्वाती आणि विरुद्ध बाजूला राधा उभी आहे. मित्रांनो काय तर आणि विरुद्ध बाजूला राधा उभी आहे. म्हणजे मित्रांनो बघा या ठिकाणी काय तर गीताच्या बाजूला मित्रांनो स्वाती व विरुद्ध बाजूला राधा. म्हणजे मित्रांनो किती तर राधाच्या विरुद्ध बाजूला मित्रांनो कोण असणार आहे या ठिकाणी स्वाती. म्हणून ठिकाणी आपण या ठिकाणी काय घेऊ, राधाच्या विरुद्ध बाजूला स्वाती घेऊन टाकू. आणि मित्रांनो बघा या ठिकाणी स्वाती काय मित्रांनो बघा गीता आणि काय मित्रांनो स्वाती कोणाच्या बाजूला आहे तर गीताच्या. म्हणून ठिकाणी स्वातीच्या खाली मित्रांनो या ठिकाणी काय येणार आहे, या ठिकाणी बघा गीता हे येणार आहे. तर बघा आता पुढे काय विचारलं, उभी आहे तर गीता व सीता यांच्यामध्ये कोण आहे. तर काय गीता व सीता यांच्यामध्ये कोण आहे. तर बघा मित्रांनो सॉरी बघा या ठिकाणी मित्रांनो सीता नाही बघा या ठिकाणी, तर काय मित्रांनो बघा या ठिकाणी गीता व स्वाती असेल. मित्रांनो बघा या ठिकाणी स्वाती असेल, सॉरी गीता व सीमा आहे मित्रांनो, सॉरी या ठिकाणी गीता व सीमा आहे. तर गीता व मित्रांनो सीमा यांच्यामध्ये मित्रांनो कोण असणार आहे, या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक अ जे की स्वाती मित्रांनो असणार आहे. बघा पर्याय क्रमांक अ जे की स्वाती मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे मित्रांनो, जे की गीता व सीमा मित्रांनो यांच्यामध्ये ही मित्रांनो असणार आहे. तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. बघा या ठिकाणी मित्रांनो सीता मित्रांनो नावाच्या ठिकाणी कोणतीही ही व्यक्ती नाही किंवा कोणतीही मुलगी नाही, तर ही आहे मित्रांनो बघा मित्रांनो सीमा नावाची मुलगी आहे. लक्षात इतकं तुम्हाला ठेवायचं आहे. या ठिकाणी चुकीनं मित्रांनो सीता पडलेलं होतं. पुढे बघा चौथा प्रश्न. बघा एका शाळेमध्ये राष्ट्रीय गीतासाठी काही मुली उभ्या आहेत. एका रांगेत जेवढ्या मुली आहेत तेवढ्याच रांगा केल्या आहेत. सरिता ही 15वी विद्यार्थिनी आहे, ती जी म्हणते मी मध्यभागी उभी आहे, तर राष्ट्रगीतासाठी एकूण किती मुली उभे आहेत? तर बघा मित्रांनो एका शाळेत मित्रांनो राष्ट्रगीतासाठी काही मुली उभ्या आहेत. बघा एका रांगेत मित्रांनो जेवढ्या मुली आहेत तेवढ्याच रांगा आहेत. म्हणजे मित्रांनो बघा एका रांगेत जितक्या मुली आहेत, जर एका रांगेत मित्रांनो 10 मुली असतील तर 10च रांगा आहेत त्या ठिकाणी, इतकं तुम्हाला लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो बघा सरिता ही 15वी विद्यार्थी आहे जी म्हणते मी मध्यभागी उभी आहे. म्हणजे मित्रांनो बघा या ठिकाणी सरिता बघा मित्रांनो जर सरिता जर 15वी क्रमांकाची असेल, सरिता जर मित्रांनो बघा या ठिकाणी जर 15व्या क्रमांकाची असेल तर तिच्या मित्रांनो बघा या ठिकाणी सुद्धा 14 असतील, मागे सुद्धा 14 असतील, या साईडला देखील 14 मुली असतील आणि या साईडला देखील 14, म्हणजे या ठिकाणी किती 15वी आहे ना ती एकूण एकूण चारही जर बाजूकून आपण बघितलं तर तिचा क्रमांक मित्रांनो या ठिकाणी 15वा येतो. म्हणजे या ठिकाणी किती आपण जर या ठिकाणी 14 आणि 2 28, 28 मित्रांनो बघा 1 सरिता 29 जर केलं सरळ मित्रांनो आणि एक असे जरी आपण केलं 28 14 1 14 14 2 28 आणि मधली ही सरिता जर 29 केलं, जर आपण या ठिकाणी 29 गुणाकारात जर 29 केलं मित्रांनो इथं किती बघा 841 जे की मित्रांनो 29चा या ठिकाणी वर्ग असणार आहे. आपल्या प्रश्नाची योग्य आन्सर असणार आहे किती पर्याय क्रमांक ब 841. पुढे बघा प्रश्न क्रमांक 5वा. एक व्यक्ती त्याच्या घरापासून उत्तरेकडे 5 किलोमीटर चालत गेला, तेथून तो उजवीकडे वळला व 17 किलोमीटर चालत गेला, पुन्हा उजवीकडे वळला व 5 किलोमीटर चालत गेला व थांबला, तर तो त्याच्या घरापासून सरळ रेषेत किती अंतरावर थांबलेला आहे या प्रकारचा प्रश्न विचारला. मित्रांनो बघा एक व्यक्ती त्याच्या घरापासून मित्रांनो बघा उत्तरेकडे 5 किलोमीटर चालत गेला, तर बघा या जर ठिकाणी मित्रांनो त्या व्यक्तीचं घर असेल तर मित्रांनो बघा तो काय केला या ठिकाणी उत्तरेकडे 5 किलोमीटर चालत गेला म्हणून ठिकाणी आपण 5 किलोमीटर घेऊन टाकू. पुन्हा काय केला त्यांना उजवीकडे वळला, म्हणजे त्याच्या मित्रांनो बघा उजवी बाजू ही असणार आहे, पुन्हा इकडे वळला आहे आणि 17 किलोमीटर बघा या ठिकाणी त्यांना चालत गेला आहे. पुन्हा मित्रांनो काय झालं पुन्हा त्याच्या उजवीकडेच वळला आहे, पुन्हा मित्रांनो त्याच्या काय केलं त्यांना त्याच्या या मित्रांनो या उजव्या साईडला वळला इकडंच आणि पुन्हा या ठिकाणी 5 किलोमीटर चालत गेला. तर मित्रांनो बघा या ठिकाणी त्याचा घरापासून तर तो मित्रांनो जितकं चालत गेला तितकं मित्रांनो याचा अंतर या ठिकाणी किती होतं या प्रकारचा प्रश्न आहे. तर सर्व मित्रांनो बघा हा अंतर या ठिकाणी आपल्याला विचारलं तर बघा मित्रांनो हा अंतर मित्रांनो सेम टू सेम आहे ना मित्रांनो 5 किलोमीटर 5 किलोमीटर, त्यामुळे बघा मित्रांनो हा अंतर देखील या ठिकाणी सेम टू सेम असणार आहे 17 किलोमीटरला 17 किलोमीटर, म्हणजे या ठिकाणी किती पर्याय क्रमांक ब या ठिकाणी आपल्या प्रश्नाची योग्य आन्सर आहे. पुढे बघा सहावा प्रश्न. बघा अमीरने 2000 रुपयांच्या जितक्या नोटा बँकेत भरल्या तितक्या नोटा मित्रांनो बघा तितक्याच नोटा 1000 व 200 रुपयाच्या भरल्या. जर त्याने एकूण रक्कम 16,000 रुपये भरले असेल तर त्याने मित्रांनो भरलेल्या एकूण नोटांची या ठिकाणी संख्या किती असेल या प्रकारचा प्रश्न विचारला. मित्रांनो बघा समजा मित्रांनो या ठिकाणी आपण जर त्यानं मित्रांनो काय केला त्यानं काय केलं बघा या ठिकाणी मित्रांनो प्रत्येकी या ठिकाणी त्यांना प्रत्येकी काय केला आहे 2000 1000 व 200च्या मित्रांनो बघा अशा नोटामध्ये त्याने एकूण बँकेमध्ये 16,000 रुपये रक्कम भरली. तर काही करू नका मित्रांनो बघा एकूण आपण या ठिकाणी नोटा किती मानू, नोटा आपल्याला या ठिकाणी काढायच्या आहेत. त्या ठिकाणी आपण नोटा मित्रांनो एक्स मानू किती नोटा या ठिकाणी आपण एक्स मानून घेऊ. तर बघा मित्रांनो या ठिकाणी किती एकूण नोटा मित्रांनो बघा किती, तर एकूण नोटा त्यांना कशा दिल्या बघा एकूण नोटा या ठिकाणी घेऊन टाका आपण एकूण नोटा. तर बघा जरा मित्रांनो एकूण नोटा या ठिकाणी त्यांना 3 प्रकारचे दिल्या किती 2000च्या 1000च्या आणि 200च्या, म्हणजे या ठिकाणी आपण 3x करून घेऊ. एकूण नोटा मित्रांनो 3x त्यानं काय केला 2000चे पण दिला 1000चे आणि 200चे पण दिला, म्हणून ठिकाणी आपण 3 हे 3 घेऊ आणि हे एक्सला एक्स 3x जास्त तसं घेऊन टाकल्या.
आता काय करा बघा तुम्ही या ठिकाणी हे जे 2000 आहे बघा जशाच तसे हे 2000 घ्या, हे 2000 पुन्हा याच्यामध्ये बघा बेरजेमध्ये प्लस हे 1000 घ्या आणि नंतर हे जे 200 आहेत बघा 200ला 200 जशाच तसे. तर बघा मित्रांनो हे जर सर्व आपण जर मित्रांनो बघा या जर सर्वांच्या ठिकाणी जर आपण बेरीज केली तर किती होते ते सुद्धा बघून घ्या. आणि हे जर आपण बघा या सर्वांच्या त्यांना रक्कम मित्रांनो बघा या सर्व प्रकारच्या त्यांना नोटा देऊन या ठिकाणी एकूण 16,000 रुपये त्यांना रक्कम त्या ठिकाणी बँकेमध्ये भरला, म्हणजे ठिकाणी 16,000 आपण बरोबर घेऊन टाकू. आता जसं बघा आपण जर या सर्वांच्या मित्रांनो बेरीज जर केली तर ती झाली किती मित्रांनो बघा ठिकाणी झाली 3200 बघा त्याची बेरीज होते किती 2000 3000 आणि हे वर्ष 2 3200 बरोबर हे 1600 काय मित्रांनो हे 16,000. आता बघा सर रजा मित्रांनो या जर आपण 16,000ला जर या 32 नाही मित्रांनो 3200 जर आपण भागले तर किती येतं बघून घ्या या ठिकाणी 3200 घ्या. आता बघा हे सरळ खालचे 2 शून्य कॅन्सल, हे वरचे 2 शून्य कॅन्सल, उरलं किती मित्रांनो फक्त आणि फक्त मित्रांनो या ठिकाणी उरतं तर किती सरळ हे 160 किती 160 भागिले मित्रांनो या ठिकाणी किती उरतं 32 उरतं. आता बघा 16 एके 16, 16 दोन्ही 32, वरी किती आधी 10 आणि छेदामध्ये 5 सरळ 5 त्रिक मित्रांनो झालं, सॉरी 5 दोन्ही मित्रांनो किती वरी 10 आलं म्हणजे मित्रांनो हे जे 10 आहे बघा हे 1 आणि ह्या 0 सरळ हे 10 आणि छेदामध्ये 2 म्हणजे सगळे किती आला बे पंचे 10 आणि गुणाकारात एकूण 3 प्रकारच्या नोटा म्हणून 3 जर केलं झालं किती 3 5 15 म्हणजे ठिकाणी मित्रांनो त्याने किती नोटा भरला तर 2000च्या मित्रांनो बघा या सर्व जे मित्रांनो नोटा आहे त्या मिळून या ठिकाणी एकूण सर्व जे आहेत 15 या ठिकाणी 15 नोटा मित्रांनो बघा या ठिकाणी अमीरनं या ठिकाणी बँकेत भरलेलं आहे. इतकं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ते पर्याय क्रमांक 15. तर बघा हे होते मित्रांनो आपले आजचे इम्पॉर्टंट असे मित्रांनो जे की IBPSने मित्रांनो विचारलेले प्रश्न संच होते. जर तुम्हाला मित्रांनो आपला हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत अवश्य हा व्हिडिओ जो आहे तुम्ही शेअर करून टाका आणि आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब देखील करून घ्या. तर भेटू पुन्हाच्या मित्रांनो अशाच नवीन भागामध्ये, तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपलं आवडतं एज्युकेशनल यूट्यूब चॅनल. धन्यवाद.